मी आज बोंबील चटणी बनवते आहे, ह्याची रेसिपी बनवते. मी आज बोंबील चटणी रेसिपी बनवते आहे. ठेचा, बोंबलाचा ठेचा. आता मी रेसिपीला सुरुवात करते. या ठिकाणी मी पॅन ठेवलेला आहे गरम करत आणि 10 बोंबील घेतलेले आहे सुके. ह्याचे आता मी तुकडे करून घेते, हे छोटे छोटे तुकडे करते. ते थोडेसे असे खलबत्त्यामध्ये ठेचून घेते की आपल्याला हे तळायला चांगलं पडेल. ह्या पद्धतीने असं ठेचलेले आहेत मी बोंबील. बघा, अशाच पद्धतीने मी हे सर्व ठेचून घेते. तळायला जरा सोपे पडतील. बघा, अशा पद्धतीने मी हे ठेचलेले आहेत बोंबील, असे चपटे झालेले आहेत. ठेचा आता घेतलेले आहे, असं ठेचून घेतलेले आहे. बघा, अशा पद्धतीने थोडं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले, चपटे केले. बघा, आता ते तळायलाच छान म्हणजे लवकर तळले जातील. आता मी या पॅनमध्ये थोडंसं, अगदी थोडंसं तेल घालते. 1 स्पून तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे बोंबील फ्राय करून घेते. बोंबील फ्राय करून घेते, चांगले असे कडक असे फ्राय करून घेते. थोडासा 1 स्पून तेल टाकलेलं आहे, घातले. आता ह्याचा ठेचा बनवायचा आहे, बोंबलाचा ठेचा. खरपूस असे भाजून घेते. बोंबलाचा ठेचा खाऊन बघा, छान असं बनवून बघा, खूपच छान. कुठल्याही भाकरीवर पण भाकरीबरोबर पण खाता येतं, भाताबरोबर पण खाता येतं. हे सगळं असं बघा, बोंबील भाजलेले आहेत. आता थंड होऊ द्या थोडं, 5 मिनटं. थंड झाले की मी कडक झालेले आहेत.
असं खुसखुशीत झाले आणि थंड पण झाले. त्यामुळे आता मी हे मिक्सरला लावते. हे बघा, असे तुकडे झाले, एकदम कडक झाले. थंड होऊन द्यायचे. भाजल्यानंतर तेलामध्ये थोडंसं फ्राय केलं, थंड झालं की ठेचा बनवायचा. बोंबलाचा ठेचा. आता इथे एक कांदा लसूण सोललेला आहे मी, तो घेतलेला आहे बघा. एक असं मोठा कांदा लसणाचा, कोथिंबीर मुठभर, अर्धी मूठ थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. त्याच्यामध्ये एक इंच असं आळं घेतलेलं आहे, तो पण मी याच्यामध्ये टाकते. आणि हे कैऱ्याच्या तर सीझन आहे म्हणून कैरी टाकलेली आहे. आणि कोल्हापुरी ठेचा घेतलेला आहे, हा एक चमचा घेतलेला आहे मी. तर आता मी याच्यामध्ये मिक्सरलाच लावते ह्याच्यामध्येच. आणि अर्धी फोड पाव भाग हा लिंबू घेतलेला आहे, त्याच्यातला जो काही 2-4 थेंब लिंबाचे, हे 2-4 थेंब टाकलेत रस लिंबाचं. आणि आता चवीनुसार मीठ घालते, अर्धा स्पून घातलं, थोडं. आता हे पूर्ण झालेलं आहे. आता मी याचं वाटण करून घेते.
हा ठेचा 8-15 दिवस टिकतो. फ्रीजमध्ये ठेवायचं, खराब होत नाही आहे लगेच. तुम्ही 15 दिवस पण त्याचा यूज करू शकतो. असं बारीक दळून झालेलं आहे छानपैकी. आता मला आपण फोडणी द्यायची आहे. ह्या ठेच्याला फोडणी घातलेली आहे. अशा रीतीने हा बोंबलाचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता.